आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
जयसिंगपूर नगरीच्या आणि आजूबाजूच्या भागातून उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना वाटायला लागलं आता दाढीवाला आणि किती वेळ खातोय कुणाला माहित. त्यामुळं तुमच्या मानसिकतेचा अंत काय आम्हाला बघायची इच्छा नाही, पण आज दिलेला एक तास ज्यादा वेळ तुमच्या येणाऱ्या 5 वर्षासाठी तुमच्या आयुष्यामध्ये जे सकारात्मक बदल होणार आहे, तुमच्या आयुष्यामधलं जे चांगले दिवस येणार आहेत, त्यासाठी म्हणून यांना का मतदान करावं हे सांगण्यासाठी आम्ही इथं उभं राहिलो. आता आपल्या उमेदवारांनी तडफदार भाषण केलं, वडले साहेबांनी सांगितलं, शिवाजीराव माने साहेब सुद्धा सांगणार आहेत. पण आता ज्या शेतकरी संघटनेचे उमेदवार काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा मला आहे आणि म्हणून मला खासदार करा म्हणायला लागले, मला एवढंच काय कळेना झालंय आता, काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा म्हणजे काय, उद्याच्या उद्या शरद पवार आमच्या मसराचं शेणच काढायला येणार आहेत काय काय काय. होय, आता यड्रावकर साहेब उद्या उठून वैरणीचा बेंडा आमच्या मसराला घेऊन येणार आहे. होय, राजू शेट्टी सांगायला नाही यांचा पाठिंबा आहे म्हणून. होय, जयंत पाटील येणार आहे भांगलाला आमच्या शेतात. काय म्हणजे नेमका कशासाठी पाठिंबा आहे यांचा, कुणाच्या पाठिंब्यावरती उभं राहिलाय आणि दाबात सांगत फिरायला लागले यांचा पाठिंबा आहे म्हणून मला खासदार करा. मित्रांनो, जी शेतकरी चळवळ उभी केली आणि शेतकऱ्यांना पैसे दिले म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं, आणि तुम्ही आणि आम्ही गेली 10 वर्षे ज्यांना लोकसभेत पाठवलं, ज्यांना लोकसभेत पाठवलं त्यांनी स्वतःची झोळी भरून घ्यायचं आणि वर्षाला एक आंदोलन करायचं आणि त्याच्या जीवावर खासदार म्हणून लोकसभेत जाऊन बसायचं, एवढा धंदा या खासदार साहेबांनी केला. कुणी काय केलं, FRP कुणी दिली, काय दिली, सगळे सांगतील, शिवाजीराव सांगतील. पण आता सांगायला लागलेले ज्यांनी तुमच्या जवळ आलेले, जे तुम्ही घेऊन फिरायला लागलेला आहे, यांच्या विरोधात गेली 23 वर्ष तुमच्या बरोबर आम्ही सुद्धा बोर्डात फिरत होतो. आणि ही शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद आहे, ही कारखानदारांची अवलाद, शेतकऱ्याच्या मुलाबाळाच्या तोंडातला घास हिसकावून घेणारी अवलाद आहे हे सांगत होता. आणि आज सगळे तुम्हाला साधू संत दिसायला लागले. काय सांगायला लागले? पहिल्यांदा तुम्हाला माहित नाही, ज्यावेळी मी गेलो आणि या विक्रमसिंह मैदानावर सभेसाठी उभा राहिलो, म्हणजे विजय भोजे गेला बाद, विजय भोजे पैसे खाऊन गेला, ठीक आहे. दिलीप पाटील गेला बाद, गुंदर चौगुले गेला बाद, उल्हासदादा गेला बाद, सदाभाऊ खोत गेला बाद, शिवाजीराव माने गेला बाद. हे तुकाराम महाराज जगातले पहिले बघितलेले आम्ही. जेवढी बहुजन समाजाची आहेत ही सगळी गेली. आज जे उल्हासदादांचा पीए आहे जो संभाजी मगदूम हा पण सोडून गेला. यांचा ड्रायव्हर जो आमच्या पहिल्या आंदोलनावेळी सांगली जिल्ह्यात आला होता आणि एक रुपयाचा मानधन नको, खरं शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या बरोबर फुकट ड्रायव्हिंग करतो म्हणणार होता, त्याला पण काढून टाकलं. म्हणजे काय चालतंय काय मला पण कळेना झालं. मित्रांनो, आज सांगायला लागलेत, मगाशी धैर्यशील मानेनी पण सांगितलं काय राज ठाकरे पाहिजे झाले. अरे ज्याच्या पक्षाला स्वतःचा एक उमेदवार उभा करता येत नाही, एवढी गर्दी हीच सगळी जातात. यांचं स्टेज, पैसे यांचं, आयुष्यात पक्ष काढला, ज्यांना स्वतःचा एक उमेदवार उभा करता येत नाही त्यांच्या पाठिंबा यांना. आणि याच राज ठाकरेंनी लक्षात ठेवा, मुंबईमध्ये पर्युषण काळाच्या वेळेला ज्यांना ज्यांना तुम्ही सभा ऐकायला पाठवा लागलाय, तर जैन समाजाच्या उत्सवाच्या काळामध्ये मुंबईला 5 दिवसाची मटण दुकानावर मुख्याधिकाऱ्यानं बंदी घातली होती. त्यावेळी काय काय या अवलादांनी बोललं होतं तुम्हाला आम्हाला पण माहिती आहे. तेवढी तरी लाज बाळगा जरा, आता कुणाचा पाठिंबा घ्यायला लागला. तर राज ठाकरेंचं सोडून द्या, ते काय बोलले काय नाही त्यांच्या पण क्लिपा फिरायला लागलेले आहेत. पण एवढं नक्की की खासदार साहेब ज्यांनी या देशाला उभं केलं, ज्यांनी या देशामध्ये स्वतःच्या एक मापदंड घालून दिला, त्या नरेंद्र मोदींना तुम्ही शिव्या द्यायला लागलेला आहे. काय शिव्या द्यायला लागलेला आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे बाद आहेत. अरे बाद असते तर मग या देशामध्ये 400-400 खासदार निवडून आणायची धमक त्यांच्यामध्ये आहे आणि त्यांना तुम्ही बाद म्हणताय. काय चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे आणि शरद पवार क्या ज्ञानेश्वर महाराज आहे. होय, ज्या अजित पवारांनी मावळमधल्या शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या, ज्या अजित पवारांनी या सोलापूरचा देशमुख नावाचा शेतकरी पाणी मागायला आझाद मैदानामध्ये जाऊन बसला, त्यावेळी धरणामध्ये मुतू काय म्हणणाऱ्या या अजित पवारला घेऊन तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये लघुशंका करणाऱ्याला घेऊन आज शेतकऱ्यांची मतं मागायला लागलाय, याची तरी लाज वाटायला पाहिजे होती. कुणाला बोलायला लागलाय? आज लगेच जातीवाद झालाय, माझ्या विरोधात असं झालंय काय, मग माझ्यावर हल्ला करायला लागलेले आहेत. काल मध्ये म्हणायला लागले. होय, मग या शरद पवारांनी तुमची 5 वर्षापूर्वी जात काढली होती, त्यावेळी महाराष्ट्रभर अखंड तांडव केला होता. आता साधू संत झाले काय ते? हा, कुणाला विचारायला लागलाय? ज्या 380 रुपयाचं आंदोलन तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे, ज्यावेळी इंदापूरला उपोषणाला बसलेले होते आणि 8 दिवस आंदोलन मिटत नव्हतं आणि हर्षवर्धन पाटील ऐकायला तयार नव्हते, यांनी कोल्हापूरला निरोप दिला आणि मंडलिक साहेबांच्या घरात जाऊन सगळे शेतकरी चळवळीचे नेते आम्ही बसलो आणि मंडलिक साहेबांना विनंती केली, तुम्ही 380 रुपये होय म्हणा आणि आमचं आंदोलन तर संपतंय. मंडलिक साहेबांनी सांगितलं ठीक आहे आम्ही देतो. आंदोलन गेलं, हार घालून घेतले, मंडलिक साहेबांनी पण दिलं नाही आणि कुठल्याच साखर कारखान्याने दिलं नाही. मग आज सांगा तुम्ही 380 रुपये बुडवणाऱ्यांना बरोबर घेऊन आज मतं मागायला लागलाय. लिहा एकदा त्या पुस्तकात, पैसे बुडवणारे माझ्या बरोबर आहेत, ज्यांनी तुम्हाला दत्त कारखान्यावर रक्तबंबाळ केलं आणि तुम्ही तो फोटो दाखवून 10 वर्ष खासदारकी भोगली. लिहा एकदा, या दत्त कारखान्यावर मला रक्तबंबाळ केलं, आज ते माझ्या पाठिंबावर आहे. लिहा एकदा, ज्या जवाहर साखर कारखान्याच्या जनरल बॉडीमध्ये कुत्र्यासारखं आमच्या कार्यकर्त्यांना तुडवलं, त्या अण्णासाहेब चौगुलेच्या अंगात अंगरख पण निघत नव्हतं आणि तुम्ही आज त्या आवाड्यांच्या पाठिंबावरती उभं राहिलाय. लिहा त्याच्या पुढे एकदा, या कल्लाप्पा आवाडे आणि प्रकाश आवाडेने आम्हाला जनावरासारखं आमच्या शेतकऱ्यांना तुडवलं होतं, त्यांच्या पाठिंब्यावर मी उभा राहिलो. अरे कुणाचा पाठिंबा घेऊन उभा राहिलाय तुम्ही? आणि या देशातली नव्हे, या शिरोळ तालुक्यातली जनता खुळी नाही. त्यामुळं मी सांगतो तुम्हाला, व्हॉट्सअपवर कोण काय लिहितंय लिहू द्या. एक काय सांगितलं, आता उल्हास दादानं सांगितलं, उल्हास दादा पळून गेला. मी सांगतो तुम्हाला खरं काय झालं. ज्या वेळेला यांना मारहाण झाली, मारहाण झालेलं कळल्यानंतर अब्दुल लाटमधनं बाळासाहेब मगदूम नावाचे कैलासवासी वारलेले आहेत आता. मग बाळासाहेब मगदूम, मांगुरे मामा, विद्याधर कुलकर्णी आणि अकव्याचे राजू पुजारे, आम्ही 5 जण मिळून तातडीने या जयसिंगपूरमध्ये आलो होतो आणि या तुमच्या एसटी स्टँडच्या पाठीमागच्या दवाखान्यामध्ये आम्ही आलो सगळे. याला मारहाण झालं म्हणून कळाल्यावर पहिल्या आंदोलनावेळी आणि त्याच दिवशी सदाभाऊ आले, रघुनाथ दादा आले आणि संध्याकाळी मी जाहीर केलं, सारे पाटलांनी राजू शेट्टीला खलास करायची सुपारी दिल्या. आणि तुम्ही सांगायला काय उल्हास पाटील पळून गेला, त्याच्या बाबाचं नाव तर काय आहे बघा. अरे संभाजी महाराजाचा छावा आहे तो, अशी पळून जाणाऱ्याची अवलाद नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो, आणि ज्यांनी तुम्हाला मारलं होतं त्यांचं पण एकदा नाव सांगा. काल शिरोळच्या सभेत होते, होते की नाही दरगुड गावडे, बरोबर काय यादव साहेब? ज्यांचा ऊस अडवला होता त्या, आणि यादव साहेब पण आहेत आम्हाला मारणाऱ्यातले.
होय, दत्त कारखान्याचे संचालक आहे. त्यामुळं अरे, ज्यांना मारलं होतं त्याला घेऊन शिवामध्ये बसलाय आणि आम्ही पळून गेलो म्हणून सांगताय. त्यामुळं बहुजन समाजाची ताकद या येणाऱ्या 23 तारखेला या धनुष्यबाणा पुढचं बटन दाबून तमाम बहुजन समाजानं असा तडाखा देऊया, परत तुमची आमची चेष्टा करण्याचं धाडस कुणी करू नये एवढीच विनंती करतो.